आदित्य रात्री पण इरा आणि अंश जवळ थांबणार होता, त्यामुळे ते दोघं खूप हॅपी होते. रात्रीचे जेवण करून इरा आणि अंश आदित्यला त्याच्या रूममध्ये घेऊन गेले आणि नंतर त्यांच्या आईला पण बोलवत होते. इरा आणि अंशला आज त्याच्या आई पप्पांसोबत झोपायचे होते. इरा तिच्या पप्पांजवळ तर अंश त्याच्या आईजवळ झोपला होता. अंशला झोपवता झोपवता इशिकाचा पण कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. इरा पण आदित्यला मिठी मारून झोपून जाते. आदित्य मात्र जागी असतो. तो इशिका आणि त्याच्या पिल्लांकडे प्रेमाने पाहतो. आज त्याला खूप दिवसानंतर खूप आनंद झाला होता, कारण आज तो त्याच्या पिल्लांसोबत झोपला होता. तो उठून इशिकाच्या बाजूने येतो आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत तिला पाहत असतो. स्वीटहार्ट, मला माहिती आहे तू आठवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तू उगाच जास्त त्रास नको करून घेऊ. मला पूर्ण विश्वास आहे लवकरात लवकर तुला सगळं काही आठवेल आणि तू माझा स्वीकार करशील. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि त्याच्या जागेवर जाऊन झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी इशिका लवकरच उठली, कारण तिला कॉलेजला जायचे होते. ती लवकरच उठून तिचं आवरत होती आणि आदित्य बेडवरून तिलाच पाहत होता. ती आवरत असताना आरशातून तिचे लक्ष त्याच्याकडे जाते. तसं आपला हिरो स्माईल करतो आणि ती भुवया उंचावून काय म्हणून विचारते. तो फक्त स्माईल करत असतो. तिचं आवरून झाल्यानंतर ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते. मला कॉलेजला आज लवकर जायचे आहे, तुम्ही मुलांकडे लक्ष ठेवाल? आणि तिने असे हक्काने त्याला सांगितल्यामुळे त्याला खूप छान वाटले. तो उठून बसत, इशिका तू मुलांची काळजी करू नकोस, मी आहे मुलांसोबत, तू जा. ती गोड स्माईल करत thank you म्हणते आणि तिची बॅग घेऊन निघून जाते. काही वेळाने आदित्य इरा आणि अंशला उठवतो. सारिका आणि केतन पण लवकरच निघून गेलेले होते. आता घरात फक्त आदित्य आणि त्याची पिल्लं असतात. त्या दोघांना घेऊन तो फ्रेश व्हायला जातो. आज पहिल्यांदा त्याच्या पप्पांसोबत ते अंघोळ करत असल्यामुळे खूपच हॅपी होते. आदित्य मुलांना घेऊन बाहेर येतो आणि त्यांचं आवरायला मदत करत असतो. त्यानंतर ते तिघं मिळून नाश्ता करतात. आज घरात तिघंच असल्यामुळे आदित्य कधी मुलांसोबत ड्रॉइंग करतो तर कधी गेम, TV असे बरेच काय काय तो करत असतो. असंच पूर्ण दिवस त्यांच्या मुलांसोबत निघून जातो. सारिका आणि केतन सोबतच घरी येतात. तसे दोघं मुलं जाऊन त्या दोघांना मिठी मारतात. केतन घाईघाईमध्ये फ्रेश व्हायला जातो आणि पुन्हा की घेऊन जाणार तोच आदित्य त्याला थांबवत, तुम्ही कुठं जाताय? केतन स्माईल करत, तुझ्या बायकोला घ्यायला. तो हे बोलताच आदित्यच्या डोक्यात सुपीक आयडिया येते. ते आज मी जाऊ का इशिकाला घ्यायला? केतन हसत, त्यात काय, तुझी बायको आहे, तू जाऊ शकतो. ते तर मी रोजच्या सवयीप्रमाणे तिला घ्यायला जात होतो. केतन त्याच्या हातात की देत, जा जाऊन घेऊन ये इशिकाला. आदित्य केतनला thank you म्हणतो आणि लोकेशन पाठवायला पण सांगतो आणि मुलांना बाय बोलून तो निघून जातो. केतन पण आदित्यला लोकेशन पाठवतो. इकडे इशिका बाहेर येऊन थांबली होती. आदित्यला ट्रॅफिक लागल्यामुळे त्याला पोहोचायला उशीर झाला होता. केतनची गाडी दिसताच इशिका गाडीजवळ आली, पण गाडीत आदित्यला बघून मात्र तिने डोळे फिरवले.
ती दरवाजा ओपन करून त्याच्याकडे रागाने पाहत होती. तो मात्र स्माईल करत तिच्याकडे पाहत होता. चल उशीर होतोय, मुलं वाट पाहत आहे तुझी. ती रागाने आत बसत, तुम्हाला मी मुलांजवळ थांबायला सांगितले होते ना, मग तुम्ही इथे मला घ्यायला का आलात? तिने रागातच कारचा दरवाजा बंद केला. आदित्य मनातच, बापरे मॅडम चांगल्याच रागवल्या आहे वाटतं. आदित्य तिच्याकडे पाहत, ते केतन तुला घ्यायला येणार होता, पण मीच त्यांना म्हटले आज माझ्या बायकोला घ्यायला जाऊ का म्हणून, आणि त्यांनी पण मला परमिशन दिली, मग आलो माझ्या बायकोला घ्यायला. तुला काही प्रॉब्लेम आहे का? तशी इशिका अजूनच रागाने त्याच्याकडे पाहते. आदित्य स्माईल करत गाडी स्टार्ट करतो आणि ते घरी जायला निघतात. पण वाटेत त्यांना बरीच ट्रॅफिक लागते. इशिका मनात विचार करत असते, माझ्याबद्दल यांच्या फॅमिलीने विचारले असेल का? आणि विचारले जरी असेल तर यांनी काय सांगितले असेल? तिला विचारात बघून आदित्य तिच्याकडे पाहत, कसला एवढा विचार करतेय माझी बायको? ती गोंधळून, ते तुम्ही माझ्याबद्दल सांगितले का? तो तिची मस्करी करत, कुणाला काय सांगितले? मला तर तू काय बोलते काहीही कळत नाहीये बघ. तशी ती रागाने त्याच्याकडे पाहते. Sorry sorry. Aditya तिच्याकडे पाहत, हो सांगितले मी तुझ्याबद्दल. त्यांना सगळ्यांना भेटायचे आहे तुला, पण मी त्यांना सांगितले तुझी तब्येत आता ठीक नाहीये. तू पूर्ण बरी झाली की तुम्ही तिला भेटा. तो हे बोलताच तिला हलके हलके वाटले. तिच्या अजून आदित्यला विचारायचे होते. तिच्या हाताची बोटे सतत मोडत होती ती. ते बघून आदित्यच्या लक्षात येते. मॅडमला अजून काहीतरी जाणून घ्यायचे आहे तर. बायको काय होतंय का तुला? नाही काही नाही. ती बोलायची थांबते. बायको बोल काय बोलायचे आहे. उगाच असा मनात विचार करत बसू नकोस. हो हो ते मला आपल्या दोघांचे फोटो पाहायचे आहे. ती हे बोलताच तो भुवया उंचावून तिच्याकडे पाहतो. तिच्या लक्षात येताच ती जीभ चावत, ते आपले म्हणजे आपल्या फॅमिलीचे पाहायचे आहे. ती पूर्ण गोंधळलेली होती आणि आदित्य मात्र तिच्याकडे बघून हसत होता. ती आता सारवासारव करत असते, ते तुम्ही सारिकाला दाखवले होते ना फोटोज, मला पण बघायचे आहे. आदित्य पुन्हा तिची मस्करी करत, आता तर तू स्वतः हॉस्पिटलला जाऊन DNA taste करून आली आहेस, तरी तुला फोटो पाहायचे आहे का? म्हणजे तुझा माझ्या बोलण्यावर अजिबात विश्वास नाहीये तर. ती त्याच्याकडे पाहत, नाही अहो प्लीज तुम्ही कुठला गैरसमज करून घेऊ नका. ते मला आठवत नाहीये तर मी तुम्हाला फोटोबद्दल फक्त बोलून दाखवले. आदित्य गाडी रस्त्याच्या एका साईडने थांबवतो आणि तिच्याकडे पाहत, प्लीज तू शांत हो, टेन्शन नको घेऊ. मी तुझी मस्करी करत होतो. तुला फोटो पाहायचे आहे, मी दाखवतो तुला. तो त्याचा मोबाईल ओपन करून तिच्या हातात देतो आणि गाडी स्टार्ट करतो. तिला वाटले नव्हते एवढ्या सहजासहजी आदित्य फोटो दाखवेल म्हणून, पण त्याने तर त्याचा मोबाईलच तिच्या हातात दिला होता. तो गाडी चालवत असतो आणि ती त्याच्याकडे पाहत असते. बायको आता माझ्याकडे बघू नकोस, फोटो पाहायचे आहे ना, फोटो बघ. तशी ती भानावर येते आणि फोल्डर ओपन करते. त्यातील फोटो बघून तर ती शहारते आणि फोन बंद करून समोर ठेवते. तो मात्र तिचे वागणे बघून गालातल्या गालात हसत असतो. ती त्याच्याकडे पाहते तर तो स्माईल करत असतो. आता तिला त्याचा राग येतो. ती त्याच्या हाताला फटका मारत असते. बायको काय करते, गाडी चालवतोय मी.
तुम्हाला असेच पाहिजे. फोटो दाखवा म्हटले तर कसे फोटो दाखवले तुम्ही? कसे म्हणजे किती सुंदर फोटो आहेत ते. सुंदर आहे म्हणे. एवढे रोमँटिक फोटो दाखवायची काही गरज आहे का? बायको गरज आहे म्हणून दाखवले ना तुला. मला वाटले ते बघून कदाचित तुला मागचे काही आठवेल. ती त्याला हात दाखवत, पुरे झाली मस्करी. चांगले फोटो दाखवायचे असतील तर दाखवा. हे असले फोटो नाही पाहायचे मला. अगं हो हो शांत हो, किती चिडतेस. त्यातच आहे बघ दुसरे फोटो. नाही बघायचे मला. बरं शांत हो, चिडू नकोस. आता पोचणार आहोत आपण, रात्री बघ तुला फोटो पाहायचे आहे ते. आता दोघं शांत होते, काहीच बोलत नव्हते. 10 मिनिटात ते घरी पोचले. इशिका आत फ्रेश व्हायला निघून गेली. आदित्य तिच्या मागे स्माईल करत आत आला. त्याला स्माईल करताना बघून केतनने त्याच्याकडे पाहत काय म्हणून विचारले, पण त्याने हसत नाही म्हणून मान हलवली. आज सारिका घरी लवकर आल्यामुळे तिने जेवणाचे सगळे काही बनवले होते. काही वेळाने ते सगळे मिळून जेवण करायला बसले. जेवण करत असताना इशिका आदित्यची नजरानजर होत होती, पण इशिका लाजून दुसरीकडे पाहत होती आणि ते बघून आदित्य मात्र गालातल्या गालात हसत होता. त्यांचे सगळ्यांचे जेवण झाले. त्यानंतर त्यांनी सगळ्यांनी मिळून गप्पा मारल्या आणि नंतर ते झोपायला त्यांच्या रूममध्ये गेले. आदित्य अजून रूममध्ये आला नव्हता म्हणून इरा आणि अंश इशिकाला विचारत होते पप्पा कुठे आहे म्हणून. इशिका त्या दोघांना सांगते पप्पा शेजारच्या रूममध्ये आहे. इरा आणि अंश पळत शेजारच्या रूममध्ये जायला निघतात. त्यांना इशिका आवाज देत त्यांच्या मागे जात असते, पण ते थांबतच नाही आणि ते आदित्यच्या रूममध्ये येतात. आदित्य रूमचा दरवाजा बंद करणारच होता की त्याला त्याची पिल्लं पळत येताना दिसतात. तसा तो दोघांना उचलून घेत, झोपले नाही अजून? इरा आणि अंश सोबतच बोलतात, आम्हाला तुमच्यासोबत झोपायचे आहे. तोच इशिका पण त्यांच्याजवळ येते आणि पिल्लांचे बोलणे तिने पण ऐकल्यामुळे आदित्य आणि ती एकमेकांकडे पाहत असतात. आदित्य त्याच्या पिल्लांकडे पाहत, पिल्लांनो आज पप्पांना महत्त्वाचा कॉल करायचा आहे म्हणून मी या रूममध्ये आलो. तो मुलांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण इरा आणि अंश ऐकूनच घेत नाही. इशिका त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही चला रूममध्ये, इरा आणि अंशला तुमच्यासोबत झोपायचे आहे. आता त्याच्या बायकोनेच परमिशन दिल्यामुळे आदित्य मनातून खूप हॅपी होतो. पप्पा चला ना, खूप झोप आली आहे. हो हो चला. आणि ते चारही आत रूममध्ये येतात. आज पण इरा तिच्या पप्पांजवळ तर अंश त्याच्या आईजवळ झोपतो. दोघं मुलं तर त्याच्या आई पप्पांच्या मिठीत झोपून गेले. पण मुलांचे आई पप्पा मात्र विचार करत जागे होते. आता या क्षणाला इशिकाला वाटत होते आदित्यसोबत खूप गप्पा माराव्या, पण दोघांपैकी कुणीही बोलत नव्हते. असाच विचार करत असताना आदित्यला कुणाचा तरी मेसेज आला आणि त्याने मोबाईल हातात घेऊन ओपन केले आणि पाहत होता. ते पाहत असताना त्याला काहीतरी आठवते आणि ती मिश्किल स्माईल करत इशिकाकडे पाहत, बायको तुझा मोबाईल नंबर देतेस का? मी तुला फोटो पाठवतो. इशिका पण जास्त आढेवेढे न घेता तिचा नंबर त्याला देते.
तो तिचा नंबर बायको या नावाने सेव्ह करतो आणि तिला सगळे फोटो पाठवतो. फोटो त्याने पाठवले होते पण आता पण आधी त्याने तेच रोमँटिकवाले फोटो पाठवले होते. त्यामुळे ती उठून बसते आणि आदित्यकडे रागाने पाहत असते. आदित्य मात्र गोड हसत तिच्याकडे पाहत असतो. ती हातानेच त्याला एक फटका देईल म्हणून सांगते. तो पण उठून बसत हातानेच हातवारे करत फटका नाही, त्याच्या गालावर हात लावत इथे किस दे म्हणून सांगतो. तशी ती डोळे मोठे करूनच अजूनच रागात पाहत असते. तो मात्र ओठांचा पाऊट करत तिच्या खूप सारे किस देत असतो आणि ती त्याला खावकी गिळू नजरेने पाहत असते. हातवारे करत ते दोघं एकमेकांशी बोलत होते, कारण थोडा जरी आवाज केला असता तरी त्यांची मुलं उठली असती. आता दोघं पण शांत बेडवर आडवे झाले. इशिका त्याने पाठवलेले फोटो पाहत होती तर आपला हिरो तिच्याकडे पाहत होता. तिच्याकडे पाहत त्याला कधी झोप लागली त्याचे त्याला कळले नाही. इशिकाने मात्र त्या वेळेत पूर्ण फोटो पाहून टाकले. काही फोटो पाहत असताना तिचा चेहरा लाजून लाल झाला आणि तिने एक नजर आदित्यकडे टाकली तर तो शांत झोपलेला तिला दिसला. तिने मोबाईल बंद करून बाजूला ठेवला आणि उठून त्याच्याजवळ आली. तो खूपच शांत झोपला होता आणि इशिका मात्र त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. त्याला पाहत तिला पण त्याच्याजवळ कधी झोप लागते तिचे तिला कळत नाही आणि ती त्याच्या चेस्टवर डोकं टेकवून झोपून जाते. ती झोपलेली असल्यामुळे तिला कळतच नाही की त्याच्या चेस्टवर डोकं टेकवून झोपली आहे म्हणून. सकाळी सकाळी आदित्यला जाग येते. त्याला त्याच्या अंगावर काहीतरी जड असल्यासारखे वाटत होते आणि त्याने त्रासिक भावाने डोळे उघडले आणि त्याला इशिका त्याच्या अंगावर झोपलेली दिसली. त्याला आधी स्वप्नच वाटले पण ती खरंच त्याच्या चेस्टवर डोकं टेकवून झोपली होती. तसा तो खळबळून जागी झाला. आता त्याला खूपच भारी वाटत होते. तो प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत असतो आणि ती पण थोडी चुळबुळ करून पुन्हा त्याला घट्ट मिठी मारते. आदित्य पण तिला मिठीत कवटाळून घेतो. आज ती स्वतः अशी मिठीत आल्यामुळे त्याला खूपच आनंद झाला होता. तिला मिठीत घेऊन त्याचा पण कधी डोळा लागतो त्याला कळत नाही. एका तासाने इशिकाला जाग येते आणि ती उठणार तोच तिच्या लक्षात येते की ती तर आदित्यच्या अंगावर झोपली आहे. तशी ती खळबळून उठण्याचा प्रयत्न करते पण त्याच स्पीडने ती आदित्यजवळ येते, कारण तिचे केस त्याच्या टी शर्टच्या बटनमध्ये अडकलेले असतात आणि तिच्या हालचालीमुळे आदित्यला पण जाग येते आणि त्याचे लक्ष इशिकाकडे जाते. ती पण गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. त्याला तर माहिती होते ती त्याच्या चेस्टवर झोपली होती म्हणून, पण तिच्यासमोर नॉर्मल राहत तो तिच्याकडे पाहत असतो. ती पण त्याच्याकडे पाहत असते. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. तोच आदित्यचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. ती घाईघाईमध्ये उठणार तोच पुन्हा आदित्यच्या अंगावर येऊन पडते. आदित्य तिच्या दंडांना पकडतो तशी ती त्याच्याकडे पाहते. तो स्माईल करत तिचे अडकलेले केस त्याच्या टी शर्टच्या बटनमधून काढतो. ते काढताच इशिका पटकन उठून वॉशरूममध्ये पळून जाते. तिच्या वागण्याचे आदित्यला हसू येते. तो हसतच फोन घेतो. जॉनचा फोन असतो. दोघं बराच वेळ बोलत असतात. इशिका तिचं आवरून बाहेर येते. आदित्य फोनवर बोलत तिच्याकडे पाहत असतो. त्याचे तसे पाहणे तिला खूपच गुदगुल्या झाल्यासारखे वाटत होते. ती त्याच्याकडे लक्ष न देता तिचं आवरते आणि नाश्ता बनवायला निघून जाते. आजचा दिवस पण त्या दोघांचा असाच निघून जातो. असेच दिवसामागून दिवस जात असतात.
आदित्य इशिकाला मागच्या गोष्टी सांगून तिला आठवायला मदत करत असतो, पण इशिकाला मात्र अजून पण काहीही आठवत नव्हते. आज या गोष्टीला 5 महिने होऊन जातात. या 5 महिन्यात इरा आणि अंशचा तिसरा बर्थडे आदित्य, इशिका, सारिका, केतनने सेलिब्रेट केला होता. आदित्यने राघवला फोटो पाठवले होते. आदित्यची त्याच्या फॅमिलीला बोलवण्याची खूप इच्छा होती, पण त्याने इशिकाला त्रास होऊ नये म्हणून त्यांना बोलावले नव्हते. दोघे मुलांना आदित्यने महागडे असे गिफ्ट दिले होते. ते गिफ्ट बघून दोघं मुलांना खूपच आनंद झाला होता. असेच एका दिवशी अंश आणि इरा खेळत होते. ते बाहेर खेळत असल्यामुळे इशिका तिचे काम करत होते. हे दोघं तर खेळण्यात मग्न होते. तोच कसला तरी आवाज येतो. आवाज कुठून येतो आहे हे पाहण्यासाठी तिकडे जातात तर पाण्याच्या नळाचा आवाज येत असतो. त्या दोघांना बघून आनंद होतो आणि ते तिथे पाईपजवळ येतात आणि पाण्याचा नळ चालू करतात. त्यातून पाणी बाहेर पडते. ते बघून त्यांना खूपच मजा वाटत असते. ते दोघं बराच वेळ पाणी पाणी खेळत असतात. तिथल्या पूर्ण भागात त्यांनी पाणीच पाणी केले होते. इरा अंशला पाईप मागत होती, पण अंश तिला पाईप देत नव्हता म्हणून ती रडायला लागते. इराचा रडायचा आवाज ऐकून इशिका पळतच बाहेर त्यांच्याजवळ येते, पण ती बेसावध असते की तिथे पाणी पाणी केले आहे म्हणून, आणि ती इराच्या काळजीने जोरात पळत येत असते. त्यांच्याजवळ येणार तोच तिचा पाय पाण्यावरून सरकतो आणि ती धपकन खाली डोक्यावर पडते. डोक्यावर पडल्यामुळे ती तिथे शुद्ध हरपते. इशिका खाली पडताच इरा रडायची थांबते आणि ते दोघं पळतच इशिकाजवळ येतात आणि आई आई ओरडत असतात. आई उठ ना गं, काय झाले तुला? त्या दोघांचा आवाज ऐकून केतन आतमधून पळत बाहेर येतो. इशिकाला असे पडलेले बघून त्याला पण काळजी वाटते. तो तिला आवाज देत उठवायचा प्रयत्न करत असतो, पण इशिकाला मात्र शुद्धच नसते. आता इशिकाबद्दल त्याला पण काळजी वाटून जाते. तो तिला उचलून घेतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. इरा आणि अंश केतनला विचारत असतात, काय झाले आहे काका आईला, ती बोलत का नाहीये? ते आईला आपण डॉक्टरांकडे घेऊन जातोय ना, तिथे गेल्यावर डॉक्टरांनी इंजेक्शन दिले की आई बोलेल. केतन त्या दोघांना समजावत असतो. त्याने घाईघाईमध्ये सारिका आणि आदित्यला फोन करून इशिकाबद्दल सांगितले. केतन इशिकाला घेऊन काही वेळातच हॉस्पिटलला पोहोचतो. डॉक्टर इशिकाला ॲडमिट करून घेतात आणि केतन आणि मुलांना बाहेर थांबा म्हणून सांगतात. अंश आणि इरा केतनला मिठी मारून रडत असतात. इरा केतनकडे पाहत, काका मी रडत होते म्हणून आई पळत माझ्याकडे येत होती आणि तिचा पाय सरकला आणि ती खाली पडली. आणि ते दोघं पुन्हा रडायला लागतात. केतन त्या दोघांना शांत करत, तुम्ही शांत व्हा बघू, तुमच्या आईला काहीही होणार नाही, तुम्ही देवाकडे प्रार्थना करा. ते दोघं देवाकडे प्रार्थना करत असतात, बाप्पा माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर, आम्ही तिला त्रास नाही देणार. आदित्यला कळताच तो हातचे काम सोडून हॉस्पिटलला जायला निघाला. खूपच टेन्शन आले होते त्याला. काही वेळातच तो हॉस्पिटलला पोहोचला. खूप पॅनिक झाला होता तो. केतन जवळ येत, इशिका कशी आहे? काय झाले तिला? आदित्य तू शांत हो, मी सांगतो. तोच इरा आणि अंशने आदित्यला मिठी मारली. ते दोघं त्याला मिठी मारून रडत होते. त्यांना रडताना बघून आदित्यला पण खूप वाईट वाटत होते. केतन आदित्यला सांगतो काय झाले ते. तोच डॉक्टर पण बाहेर येतात. दोघं डॉक्टरांजवळ जातात.
इशिका कशी आहे आता? दोघं सोबतच बोलतात. डॉक्टर त्या दोघांकडे पाहत, रिलॅक्स, त्या ठीक आहे, पण अजून शुद्धीत आल्या नाहीये. आणि ते तुम्ही सांगितले की त्या डोक्यावर पडल्या, कदाचित आता त्यांना मागचे सगळं काही आठवण्याची शक्यता आहे. डॉक्टर हे बोलताच आदित्य आणि केतनला खूपच आनंद होतो. आदित्य डॉक्टरांना आनंदाच्या भरात मिठी मारत, डॉक्टर खरंच माझ्या इशिकाला मागचं सगळं काही आठवेल? डॉक्टर त्याच्या पाठीवरून हात फिरवत, हो, मला तरी असे वाटत आहे. आदित्यला आनंदी बघून इरा आणि अंश त्याच्याजवळ येत, पप्पा, आई ठीक आहे का? तसं आदित्य त्या दोघांना उचलून घेतो. हो हो, तुमची आई ठीक आहे. डॉक्टर निघून गेले. आदित्य त्यांच्या मुलांना घेऊन तिथेच बाकावर बसला आणि देवाकडे प्रार्थना करत होता. त्याला तर एवढंच पाहिजे होते की लवकरात लवकर सगळं काही आठवावे म्हणून. सारिका पण धावत पळत हॉस्पिटलला आली. तिला पण इशिकाची खूप काळजी वाटत होती. इशिका कशी आहे? सारिका केतनला विचारत होती. सारिका शांत हो, इशिका ठीक आहे, पण अजून शुद्धीत आली नाहीये. पण तिला मागचे सगळं काही आठवू शकते असे डॉक्टरांनी सांगितले. ते ऐकून सारिकाला खूपच आनंद झाला. इशिकाची शुद्धीत येण्याची वाट पाहत दिवस निघून जातो, पण तिला शुद्ध येत नाही. आदित्य सारिकाला सांगतो, तू मुलांना घेऊन घरी जा, मी थांबतो इथे. हो सारिका, तू मुलांना घेऊन घरी जा. मी आणि आदित्य आहोत इशिकाजवळ. काही लागलंच तर तुला फोन करेल मी. हो, मी घेऊन जाते मुलांना घरी. सारिका दोघं मुलांना घेऊन घरी निघून जाते. अशीच रात्र सारते आणि पहाटे पहाटे इशिकाला जाग येते आणि कुणाचे तरी नाव घेऊन ती जोराने ओरडते. काय वाटते तुम्हाला, कुणाचे नाव घेतले असेल इशिकाने? तिला आधीचे सगळं काही आठवले असेल का? तिची मेमरी आली असेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.